कल्याण मधील भगवा तलावाची अवस्था बिकट तलाव परिसरात चाचले कचराचे ढीग कल्याण पश्चिम मध्ये स्मार्ट सिटी प्रकल्प परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहे झाडांना पाणी न मिळत असल्याने झाडे सुकत चालली आहे नियमित मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे रुमाल लावून फिरावे लागत आहे दररोज हजारो लोक तलावाजवळ येऊन स्वच्छ वातावरणाचा आनंद घेत असतात पण सध्या स्थितीत त्यांना अवस्था सहन करावी लागत आहे पूर्ण तलाव परिसर पूर्ण दुर्गंधी कचरा आणि महिन्या महिन्याचा कचरा तसा तसा ढिग आहे तो अजिबात उचलत नाही कुठलंही लक्ष नाही सेक्युरिटी पण कुठे आहे कुठे नाही आहे एक दिवस एक लाईट पेटते एक दिवस एक नाही पेटत आणि सर्व एकदम बेकार झालेला आहे आणि वयस्कर लोकांना येऊन इथे रोग व्हायची पाळी आहे लहान मुलांना इथे म्हणजे शरीर सुदृष्टी राहण्यापेक्षा इथे अजून खराब होणार आहे लवकरात लवकर साफ करायचा प्रयत्न करा तुमच्याकडनं होत नसेल तर आम्हाला सांगा आम्ही पब्लिक काढून घेतो करू करून घेऊ तुम्ही बाहेर निघाय ना तळावात बाकी आम्ही काम करू सर्व तुम्ही सोडून द्या तलाव मग आम्ही आमचे सिनियर सिटीजन किंवा आमचं मंडळ स्थापन करून आम्ही ताब्यात घेऊन आम्ही करू आमचं ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम्सपोर्ट न्यूज कल्याण